कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे ISONS certified असे कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital Orthopaedic and Trauma Centre. Doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X-ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार. त्याचप्रमाणे ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना.
यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश होतोय. मी सुरुवातीला माजी आमदार सन्मान्य रविकांतजी पाटील साहेब यांनी मंचावरती उपस्थित राहा. राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आमदार अजितदादा पवार साहेब, प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश करावा अशी विनंती करते आणि जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये करावं अशी विनंती. याचबरोबर या निमित्तानं भारतीय जनता पक्षाचे लोकप्रिय युवा नेते बिजू अण्णा प्रधाने हजारोंच्या संख्येनं उपस्थित असलेल्या त्यांच्या कार्यकर्त्यांसमवेत राष्ट्रवादी सन्माननीय बिजू अण्णा प्रधाने यांना मी मंचावरती आमंत्रित करते. भारतीय जनता पार्टीतून आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करणारे बिजू अण्णा प्रधाने यांचं स्वागत. याचबरोबर या निमित्तानं टीआरपी पक्षाचे सरचिटणीस सन्माननीय सुजितजी अवघडे यांचाही राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश होतोय. सन्माननीय सुजितजी राजू अवघडे यांचाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सहर्ष स्वागत. याचबरोबर या निमित्तानं एमआयएम पक्षाचे इरफान शेख, एमआयएम पक्षाचे इरफान भाई शेख यांचाही अनेक कार्यकर्त्यांसमवेत राष्ट्रवादी नगरसेवक इरफान शेख, एमआयएम पक्षाचे नगरसेवक इरफान भाई शेख यांचाही या ठिकाणी पक्षप्रवेश होत आहे. माजी नगरसेवक सन्माननीय सुभाष मामा डांगे यांचाही अनेक कार्यकर्त्यांसमवेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश होत आहे. सन्माननीय सुभाष मामा डांगे यांना मंचावरती मी आमंत्रित करते. माजी नगरसेवक सुभाष मामा डांगे. याचबरोबर या निमित्तानं सन्माननीय किशोरजी पाटील यांचाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश होत आहे. सन्माननीय किशोरजी पाटील यांना सुद्धा मी मंचावरती आमंत्रित करते. या निमित्तानं माजी नगरसेविका मंदाकिनीताई तोडकरी यांचाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश.
यांच्या उपस्थितीमध्ये इथं संपन्न होतोय. माजी नगरसेविका सन्मान्य मंदाकिनीताई तोडकरे अनेक
उपलब्ध. त्याचप्रमाणे SBI and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता: कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital, Orthopaedic and Trauma Centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क 021 86323755. वेळ सकाळी 11 ते 3 आणि 6:30 ते 9 वाजेपर्यंत.